नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या एक कोटी सत्याहत्तर लक्ष रुपयेच्या कामांचा शुभारंभ. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या जत तालुक्यातील पंचवीस पंधरा तीस चोपन्न जनसुविधा आमदार स्थानिक विकास कार्यक्रम अंतर्गत जत तालुक्यातील विकास कामांचा शुभारंभ आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी शेगाव येथील बुरुटे वस्ती येथील गणेश मंदिर परिसरात सभामंडप बांधणे या कामासाठी आठ कोटी पन्नास लक्ष रुपये, शेगाव येथील कोताड ते खडी अंकुश निकम घरापर्यंत रस्ता खडीकरण मुर्मीकरण करणे कामासाठी पाच लक्ष रुपये, बागलवाडी येथील ईश्वर धाबा ते बागलवाडी रस्ता डांबरीकरण कामासाठी पंचवीस लक्ष रुपये, सिंगनहळ्ळी येथील सिंगनहळ्ळी गाव ते दावल मलिक देवस्थान रस्ता डांबरीकरण करणे या कामासाठी पंधरा लक्ष रुपये, सिंगनहळ्ळी येथील बौद्ध विहार बांधकाम करणे कामासाठी अकरा लक्ष रुपये, आवंडी गावामध्ये सभामंडप बांधण्यासाठी आठ लक्ष रुपये, आवंडी गाव ते माने वस्ती रस्ता मुर्मीकरण कामासाठी पाच लक्ष रुपये, लोहगाव येथील कोलकार वस्ती येथे सभामंडप बांधणे कामासाठी आठ लक्ष रुपये, लोहगाव कॉर्नर ते चव्हाणपाव जवळा हद्द ग्राम अकरा साक्र एक ते एक ऑब्लिक सहाशे या कामासाठी पंधरा लक्ष रुपये, बालगाव येथील कळली वस्ती ते सुसलाद बन्नी वस्ती माळी वस्तीकडे जाणारा रस्ता मुर्मीकरण करण्यासाठी दहा लक्ष रुपये, करजगी येथील ईदगाह मैदानावर पेविंग ब्लॉक बसवण्यासाठी पाच लक्ष रुपये, अंतराळ येथील सावंतवाडी फाटा ते वायफळ रस्ता डांबरीकरण कामासाठी पंचवीस लक्ष रुपये, अंतराळ ग्रामपंचायत इमारत बांधकाम करण्या कामासाठी पंधरा लक्ष रुपये, निगडी खुर्द येथील साळेवस्ती अंतर्गत पेविंग ब्लॉक कामाचा लोकार्पण कार्यक्रम पाच लक्ष, मायथण येथील वसंत बाबर घर ते शिवशरण घर रस्ता करणे व वसंत बाबर घरापर्यंत गटर करणे आठ लक्ष रुपये, कुणीकोनूर येथील हुडेबाबा मंदिर ते लक्ष्मी मंदिर रस्ता खडीकरण व मुर्मीकरण करणे दहा लक्ष रुपये आदी कामाचा एक कोटी सत्याहत्तर लक्ष रुपये विकास कामांचा आज शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, माजी जिल्हा परिषद सभापती संजीव कुमार सावंत, रावसाहेब मंगचुळी, दत्तात्रय निकम, रवी पाटील, गुंडा माने, महादेव साळुंखे, अन्नू बाबर, संतोष जगताप, कुमार बुरुटे, हरिश्चंद्र शिंदे, सचिन पाटील, समाधान काशीद, मारुती काका पाटील, वसंत काशीद, कुंदन बोरगे, रमेश पाटील, नितीन दुदगी, भाऊराय मोरे, शावर सिद्ध दुदगी, अनिल कोटी, चंद्रकांत कोटी, अण्णाप्पा माळी, हसन साहेब हुलजंती, बंडू मुल्ला, राजकुमार हविनाळ, नितीन दुदगी, डॉक्टर बशीर जुनेदी साई पाशा बिराजदार साहेबांना बालगाव, सुभाष बालगाव, नबीलाल जहागीरदार, अंतराळ येथील पोपट शिंदे, कमाल शेख, समाधान सावंत, महेश जगताप, बबन सावंत, संजय कर्ले, शहाजी घाडगे, अशोक गोरड, अण्णाराव पाटील, परमेश्वर नरळे, जगन्नाथ पाटील, दामाजी पवार, सुरेश चव्हाण, अस्लम शेख यांच्यासह सर्व मान्यवर नागरिक बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.